तुमचं Annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आपण Annapurna kitchenमध्ये काय करणार आहोत आणि तुम्हालाही माहीत आहे बाहेर पाऊस चालू आहे, पावसाचे दिवस चालू आहेत म्हणजे आणि पावसाळा सुरू झालेला आहे आणि अशा वेळेस आपल्याला छान मस्त असं गरम गरम आणि चमचमीत खायचं असतं. तर आज आपण Annapurna kitchenमध्ये मसालेदार अख्खा मसुरा, या अख्ख्या मसुऱ्यापासून आज आपण चमचमीत मसालेदार खिचडी भात करणार आहोत. तर इथे मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्या कुकरच्या डब्यामध्ये मी हा अख्खा मसुरा घेतलेला आहे. तर मी अर्धी वाटी अख्खा मसुरा घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाउलमध्ये मी मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि थोडी चण्याची डाळ घेतलेली आहे. आणि एकच सांगेल की ना, या मिक्स डाळींमुळे या खिचडी भाताला खूप छान मस्त असा फ्लेवर येऊन जातो. तर इथे अख्खा मसूर आणि या तिन्ही डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि स्वच्छ धुवून त्यामध्ये पाणी ॲड करून एक तास या ज्या डाळी आणि अख्खा मसुरा आहे आपल्या आपल्याला या पाण्यामध्ये एक तास पाण्यात भिजत ठेवायचं आहे. तर आता आपण खिचडी भात करण्यासाठी हिरवं वाटण करणार आहोत. तर चला आता आपण हिरवं वाटण करायला सुरुवात करूया. तर हिरवं वाटण करण्यासाठी मी इथे कोथिंबीर, कढीपत्ता, त्याचबरोबर आलं, लसूण, मिरची घेतलेली आहे आणि ग्राइंडरचा भांडा घ्यायचा आहे. ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आपल्याला आलं, लसूण, मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर ॲड करायची आहे. थोडंसं पाणी ॲड करून छान मस्त हिरवं वाटण तयार करून घ्यायचं आहे. आणि अजून एक गोष्ट सांगेल की कधी कधी ग्राइंडरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, मिरची हे ना असं फाईनली ग्राइंड होत नाही, तर तुम्ही त्यामध्ये थोडी कोथिंबीर ॲड करा आणि थोडंसं एक दोन चमचे पाणी ॲड करा, म्हणजे हे आपलं आलं, लसूण, मिरचीची जी पेस्ट आहे ती खूप छान फाईनली अशी बारीक ग्राइंड होऊन जाते. तर इथे आपलं हिरवं वाटण तयार झालेलं आहे. आणि आपण जो मसाले चमचमीत मसाले म्हणजे अख्खा मसुरा मसाले भात करतोय तर त्यासाठी आपण तसे मसालेसुद्धा वापरणार आहोत. तर त्या मसाल्यांमधला हा एक हिरवं वाटण हा एक मसालाच आहे. तर आता कढई घ्यायची आहे. कढईमध्ये आपल्याला तूप ॲड करायचं आहे. तर इथे मी एक चमचा तूप आणि दोन चमचे असं ऑइल घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपल्याला उभा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ ॲड केलेला आहे. छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे आणि मिठामुळे कांदा खूप छान मऊ असा शिजतो.
त्यानंतर आपल्याला यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. टोमॅटो ॲड केल्यानंतर छानसं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला हिरवं वाटण ॲड करायचं आहे. हिरवं वाटण ॲड करून झाल्यानंतर फ्राय करायचं आहे आणि पाच मिनटं मंद गॅसवरती आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. पाच मिनटानंतर झाकण काढायचं आहे. त्यामध्ये आपल्याला हळद, गरम मसाला, लाल तिखट आणि इथे मी बिर्याणी म्हणजे आगरी शाही बिर्याणी मसाला वापरलेला आहे. आता आपण मसालेदार खिचडी भात करतो, त्यासाठी हिरवं वाटण आणि हे आपला जो आगरी शाही बिर्याणी मसाला आहे तो, किंवा तुमच्याकडे इतर कुठलाही एव्हरेजचा बिर्याणी मसाला असेल तरीही चालेल किंवा पुलाव मसाला असेल तरीही चालेल, तो तुम्ही ॲड करू शकतात. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर याम-, यामध्ये आपल्याला थोडे फ्रोझन वाटाणे, त्यानंतर अख्खा मसुरा आणि ज्या आपण डाळी भिजत टाकल्या होत्या त्या ॲड करायच्या आहेत. व्यवस्थित मिक्स करून पुन्हा झाकण ठेवून पाच मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर इथे एका साईडला मी बिर्याणी बासमती राईस घेतलेला आहे. तुम्ही बासमती राईससुद्धा वापरू शकतात, पण काही असे म्हणजे पुलाव असू दे किंवा बिर्याणी असू दे, तुम्ही शक्यतो बिर्याणी बासमती राईस वापरा, कारण हा जो राईस आहे ना छान मस्त असा मोकळाच्या मोकळा राहतो. तर हा जो तांदूळ आहे दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे. आता धुवून झाल्यानंतर इकडे आपले पाच मिनटं झालेले आहेत, झाकण काढून घेऊया. आणि यामध्ये तुम्ही बघू शकतात की इथे बऱ्यापैकी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपण मसालेदार खिचडी भात करतो त्यासाठी हा मसाला तयार झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये मॅगी मसाला वापरायचा आहे आणि या मसाले भातामध्ये मॅगी मसाल्यामुळे खूप छान मस्त चव येऊन जा जाते. आता मी तुम्हाला का सांगितलं अख्खा मसुरा मसाले भात, कारण यामध्ये आपण हे मसाले ॲड केलेले आहेत केलेले आहेत. यामध्ये तुम्ही बिर्याणी मसाला, मॅगी मसाला किंवा पुलाव मसाला ॲड करा, अप्रतिम चव येऊन जाते. आता हा जो धुतलेला जो राईस आहे तो ॲड करायचा आहे, छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे मी मिक्स करून झाल्यानंतर इथे मी अगदी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. आणि जर तुम्ही बासमती राईस वापरत असाल तर तिथे तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडं कमी ठेवा. अगदी आपला जो तांदूळ आहे तो बुडेपर्यंत आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर इथे मी दोन ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगणार आहे. कधी कधी आपल्याला खिचडी भातामध्ये मिठाचं प्रमाण समजत नाही, मग त्या त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस हे खिचडी भाताचं जे वरचं पाणी असतं ना ते तुम्ही टेस्ट करून बघा, तर त्यामध्ये जर मीठ असेल तर मग आपल्या खिचडी भातामध्ये व्यवस्थित मीठ असेल. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्ही यामध्ये मॅगी मसाला ॲड करत असाल तर मिठाचं प्रमाण कमी ठेवा, कारण मॅगी मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतं. आता इथे मी गॅस मोठा करून घेतलेला आहे. आता मोठ्या गॅसवरती छान मस्त अशी उकळी आणून द्यायची आहे. आणि असा हा जो अख्खा मसुरा मसाले खिचडी भात आहे नक्की ट्राय करून बघ पहा. जर तुमच्या घरी जर कधी पाहुणे वगैरे आले असतील आणि तुम्हाला जर त्यांच्यासाठी काहीतरी वेगळं ट्राय करायचं असेल ना, तर तुम्ही तुमच्या मेनूमध्ये हा मसाले भात नक्की ट्राय करा. आता तुम्ही जसं तुम्हाला सांगितलं की हे ज्या खिचडी भाताचं जे वरचं पाणी आहे ते मी नेहमी टेस्ट करते, तर ते ज्ञानेशलासुद्धा प्यायचं असतं, तर त्याला मी वाटीमध्ये दिलेलं आहे थोडंसं प्यायला आणि तो ते पाणी पितं, खूप छान टेस्टी असं लागतो. तर इथे आपल्या खिचडी भाताला छान मस्त अशी उकळी आलेली आहे आणि बऱ्यापैकी असं आपलं जे पाणी आहे ते आटलेलं आहे. आता अशा वेळेस काय करायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे आणि थोडंफार पाणी खिचडी भातात राहून द्यायचं आहे. आणि आपल्याला हा जो खिचडी भात आहे म्हणजे मसाले भात आहे तो पूर्णपणे आपला मोकळा म्हणजे मोकळा पाहिजे यासाठी किंवा मोकळा करून घ्यायचा आहे, त्यासाठी खिचडी भातामध्ये आता थोडंसं पाणी राहून द्यायचं आहे यामध्ये. आणि आता गॅस आपण बारीक केलेला आहे. आता यावरती आपण झाकण ठेवायचं आहे, म्हणजे एक उकळी येऊन गेली ना की गॅस बारीक करायचा आहे आणि झाकण ठेवून छान मस्त वाफ द्यायचे पाच मिनटं. पाच मिनटानंतर पुन्हा झाकण काढायचं आहे. तर आपलं हे जे पाणी आहे ते पूर्णपणे पाणी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. छान म छान व्यवस्थित हे जो मसाले भात आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही ते बघू शकतात की छान मस्त या खिचडी भातातून अशा वाफा बाहेर पडतायत. आता झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपलं इथे हा जो गॅस आहे तो बंद करायचा आहे. आणि ही जी वाफ आहे त्या वाफेमध्ये आपला खिचडी भात पूर्णपणे शिजतो आणि छान मस्त असा मोकळा होतो. आणि जर तुम्हाला हा मसाले भात जास्त मऊ अस हवा असेल तर तुम्ही त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकतात. आता माझा मला मसाले भात हा मोकळा आवडतो म्हणून मी मोकळा केलेला आहे. आणि अजून एक गोष्ट सांगते की बासमती राईसचा जर वापर करत असाल तर थोडं प्रा पाण्याचं प्रमाण कमी ठेवा, म्हणजे आपला हा जो बिर्याणी बासमती राईस आहे ना तो छान मोकळाच्या मोकळा होतो. तर इथे मी अशा पद्धतीने हा मसाले भात किंवा अख्खा मसुरा मसाले भात मी या प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे. त्यासोबत पापड आणि त्यासोबत तळलेल्या हिर तळलेल्या मिरच्या, तळलेल्या सुक्या मिरच्या म्हणजे सुकवलेल्या मी मिरच्या तळून घेतलेल्या आहेत.
तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकतात अशा पद्धतीने आपला अख्खा मसुरा मसाले भात तयार झालेला आहे. तुम्ही याला खिचडी भात पण बोलू शकतात किंवा मसाले भात पण बोलू शकतात. तुम्ही हा मसाले भात तुम्ही हा लोणच्याबरोबरसुद्धा खाऊ शकतात. मला हा असा मसाले भात सुकलेल्या मिरच्या मी तळते त्या मिरच्यांबरोबर मला हा मसाले भात खायला खूप आवडतो आणि हा मसाले भात एवढा टेस्टी झाला आहे ना, आणि तुम्ही हा मसाले भात गरम गरम खा, अप्रतिम लागतो. आणि जर तुमच्या घरी जर कधी पाहुणे आले असतील आणि जर तुम्ही तुमच्या पाहुण्यांसाठी जर जेवण केलं असेल ना, तर तुम्ही नक्की तुमच्या जेवणामध्ये हा मज अख्खा मसुरा मसाले भात हा मेनू नक्की ट्राय करा. आलेले पाहुणे हा हा जो मसाले भात आवडीने खातीलच, बोटं चाटून पुसून खातील आणि इवन तुम्हाला रेसिपी पण विचारतील की अरे हा मसाले भात कसा केला आम्हाला सांग. आता या मसाले भाताला कशामुळे चव आलेली आहे तर अख्खा मसुरा, त्याचबरोबर हिरवं वाटण, त्यानंतर आगरीशाही बिर्याणी मसाला आणि मॅगी मसाला, या सगळ्या मसाल्यांमुळे या मसाले भाताला चव आलेली आहे. तर नक्की पहा आणि नक्की करून पहा हा ही रेसिपी. चला तर बाय बाय.